शिरगाव ग्रामपंचायतीच्या नागरिकांच्या उपोषणस्थळी आमदार दौलत दरोडांची भेट. शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात पेंढ्याची वाडी, कामतवाडी, सोनारशेत ग्रामस्थांचे उपोषण पंचायत समिती शहापूरच्या आवारात चालू आहे. या उपोषणास आज तिसऱ्या दिवशी आमदार दौलत दरोडांनी दिली भेट. आमदार दौलत दरोडा यांनी गटविकास अधिकारी यांची भेट घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी फोनवरून चर्चा करून जर शिरगाव ग्रामपंचायतीच्या पाणी योजनेत अनियमितता झाली असेल तर चौकशी करण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच दौलत दरोडा यांनी उपोषणकर्त्यांना आश्वासन दिले की सीओंची मीटिंग येथे लागली तर बेटर होईल, उपअभियंता यात सस्पेंड होईल, बिल किती काढलेत, किती पैसे आलेत हे पण वसूल होतील आणि जर ते दोषी आढळले तर गुन्हे दाखल होतील. अशा प्रकारे शिरगाव ग्रामपंचायतीच्या उपोषणाकडे शहापूर तालुक्यातील जनतेचे लक्ष वेधले गेले आहे की आमदार दौलत दरोडांनी प्रशासनाला दिलेले आदेश प्रशासकीय यंत्रणा किती कार्यपद्धतीने गंभीर स्वरूपात घेऊन दोषींवर कारवाई करेल का, याकडे शहापूर तालुक्याचे लक्ष लागले आहे.
सर, तसे प्रयत्न करतात, पण ते येतात.
मी प्रयत्न करतोय सर.
प्रतिनिधी पाठवला तर त्यांची
जीवनच्या इथं मिटिंग लागली तर बेटर राहील. तो उपअभियंता आहे तर तो तर सस्पेंड होईल. बिलं किती काढलेत आणि किती पैसे आले ते पण वसूल होतील आणि जर ते दोषी आढळले तर गुन्हे दाखल होतील.
त्याच्यात एक अॅट्रॉसिटी पण झाला पाहिजे एखादी. ही अजूनही त्यांना काही माहिती नाही कायद्याची काही कशी पावर येते. आता ते आम्ही करूच ना, तुम्ही आमच्या जोडीला आहेतच.
पण आम्ही काय विचार करतो माहिती आहे का? लोकांना नाही नाही नाही.